रस्त्याने जाताना "ओ भाई, जरा देख के चलो" असे म्हणण्याची वेळ आता आली आहे. गाडीने जाणाराच नाही तर पायदळ चालणारा देखील सुरक्षित नाही, अशी स्थिती आजच्या घडीला आपण रस्त्यावर पाहतो. वर्दळीचे रस्ते, वाहनांची वाढलेली संख्या, चौका चौकात वाहनांची गर्दी आणि वाहनांचा वाढलेला वेग यामुळे अपघातात देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आपल्या जीवाची चिंता करणारा ट्रॅफिक पोलीस रस्त्यावर दिसला की अनेकांची घाबरगुंडी उडते. त्याचे कारण एक तर आपण वाहन चालविणाऱ्याकडे परवाना नसतो, नाहीतर बिना हेल्मेट अथवा ट्रिपल सीट गाडी चालवत आपलाच जीव धोक्यात टाकणाऱ्याला टोकण्यासाठी या पोलीस दादाची व्यवस्था आहे. पण पोलीस दादाचे न ऐकता समजूतदार माणसे देखील अडण्यासाठी गाडी चालवितात. अशा शहाणपणा असतानाही अडाणी बनणाऱ्या वाहन चालकांना आपल्या जीवाचे मोल समजावून सांगण्यासाठी हिंदी विश्वविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या सहकार्याने पथनाट्य सादर केले आहे. वर्धाच्या बजाज चौकात हे पथनाट्याचे सादरीकरण झाले आहे. "भैया सुनो, ओ सुनो चाचा" म्हणत या नाटकातील कलावंतांनी रस्त्यावर चालणाऱ्या वाहनांना रस्ता सुरक्षेचे धडे दिले. पण जागृतीच्या या प्रयत्नात आरटीओ विभागाचे निरीक्षक अजय चौधरी यांनी पुढाकार घेतलाय. अजय चौधरी यांनी वाहन चालकांना रस्ता सुरक्षेचे आवाहन केले. जीव मुठीत घेऊन वाहने चालवण्यापेक्षा नियम पाळत सुरक्षित व सन्मानाने वाहने चालवा, हाच प्रयत्न यातून झाला आहे. पथनाट्य पाहण्यासाठी रस्त्यावर अनेक वाहन चालक थांबले. सीट बेल्ट बांधलाच पाहिजे, आवश्यक असताना ब्रेक लावलाच पाहिजे, हेल्मेट म्हणजे आपल्या जगण्याचे वाढलेले क्षण आहेत, तर परवाना हा मौल्यवान असल्याची शिकवण या पथनाट्यामधून मिळाली. रस्त्यावर झालेले हे पथनाट्य लक्ष वेधून घेणारे ठरले आहे. अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यात सहभागी झाले. पथनाट्यमधील डायलॉग सादरीकरण प्रेक्षकांना मोहून गेले आणि यावेळी प्रेक्षकांची दाद देखील मिळाली.
CSR box foundation NGO आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय वर्धा यांच्या मार्फत आपण रोड सेफ्टी अभियानांतर्गत पथनाट्याचं आपण आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपण लोकांमध्ये रोड सेफ्टी बाबत जागृती निर्माण करू शकतो. याच्यामध्ये लोकांना आपण जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत की हेल्मेट, रोड सेफ्टीसाठी जे आवश्यक आहे, हेल्मेट, सेफ्टी बेल्ट यांचा आपण जास्तीत जास्त वापर करायला पाहिजे. रस्त्यावर असताना आपण मद्यपान न करता आपण गाडी चालवली पाहिजे. याच्याबद्दल जनजागृती करण्यासाठी हा पथनाट्य हा कार्यक्रम आहे.
माझं नाव राहुल रामटेके आहे आणि मी CSR box फाउंडेशनमध्ये आहे ॲज अ सेंटर मॅनेजर आणि हा उपक्रम आहे रोड सुरक्षा अभियानाअंतर्गत. त्यासाठी आरटीओ वर्धा यांची आपल्याला मदत लाभली आहे आणि सोबतच गांधी युनिव्हर्सिटीचे मुलं आहेत, हे कलाकार आहेत राष्ट्रीय कला मंचचे, त्यांच्यासोबत संस्थेसोबत जुळलेले आहेत. तर हा उपक्रम दरवर्षी आपण घेत असतो आरटीओ वर्धा यांच्या सहकार्याने, की जेणेकरून लोकांना रोड नियमांचं पालन कसं करायचं याची माहिती भेटावी. त्यासाठी आरटीओ वेगवेगळे उपक्रम राबवतो, जसं की लोक जे आहेत रोडावरती कसं सुरक्षित राहावं, हेल्मेटचा वापर कसं करावं आणि त्यासोबतच जे मोठ्या गाड्या आहेत त्यांचं लाईट, हेडलाईट, इंडिकेटर, वायपर आणि अगर आपण रसायन वाहतुकाची अगर वाहतूक करत असेल तर त्याची सुरक्षा कशी बाळगावी, सुरक्षित अंतर कसं ठेवायचं, या सगळ्या गोष्टींचं आवर्जून लक्ष देतात वर्धा आरटीओ. आणि त्यामार्फतच त्यांनी खूप चांगलं इथे यशस्वीपणे रोडवरती होणाऱ्या ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी केलेलं आहे हे दिसून येत आहे. त्यासाठी मी आरटीओ वर्धांचं खूप खूप स्वागत करतो या प्रोग्रामसाठी आणि सोबतच धन्यवाद पण करतो. आणि CSR box foundation तर्फे होणाऱ्या या प्रोग्रामसाठी मदत केल्याबद्दल आपण महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाच्या मुलांना खूप खूप धन्यवाद करतो आणि तुमच्यातर्फे हा प्रोग्राम इथे राबतोय आणि तुम्ही.